ताज्या घडामोडींसाठी स्वानन न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा प्रत्येकाने शिवरायांच्या गुणांपैकी तरी गुण अंगीकारला पाहिजे तरच खऱ्या अर्थाने शिवजयंती साजरी होईल असं मत महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलंय कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉ श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून डोंबिवली पूर्वेतील घारडा सर्कल येथे हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बसवण्यात आला असून याचा भव्य असा अनावरण सोहळा पार पडला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते या भव्य आणि सुंदर शिल्पाचं अनावरण आज करण्यात आलं यावेळी एकनाथ शिंदे बोलत होते मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या शिवभक्तांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला सांस्कृतिक नगरी म्हणून ओळख असलेल्या डोंबिवली शहरातील पूर्व येथील घारडा सर्कल आता छत्रपती शिवाजी महाराज चौक या नावाने ओळखला जाणार आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या डोंबिवली विभागातील घारडा सर्कल येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं लोकार्पण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते व इतर मान्यवर यांच्या उपस्थितीत पार पडले हा भव्य पुतळा उभारण्यासाठी महापालिका क्षेत्रातील मूलभूत सुविधांच्या विकासासाठी तरतूद या अंतर्गत निधी मंजूर झाला असून याबाबतचा प्रशासकीय ठराव सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये मंजूर झालाय छत्रपती शिवाजी महाराज यांचा बारा फुटी अश्वारूढ पुतळा घारडा सर्कलच्या मध्यवर्ती भागात बसवण्यात आला असून आजूबाजूच्या परिसराचं सौंदर्यीकरण करण्यात आलंय यावेळी खासदार डॉ श्रीकांत शिंदे केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड आमदार राजेश मोरे भाजपा नेते जगन्नाथ पाटील समाज प्रबोधनकार संग्रामबापू भांडारे शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाल लंडगे भाजपा जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी आदी मान्यवर उपस्थित होते यावेळी एकनाथ शिंदे यांनी उपस्थितांना संबोधताना सांगितलं की सगळ्यांचं आराध्य दैवत हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो शिवछत्रपती म्हणजे धैर्य शौर्य समर्पण आज तिथीप्रमाणे शिवजयंती आहे हा योग असून या दिवशी या पुतळ्याचे लोकार्पण होत आहे आता हा चौक छत्रपती शिवाजी महाराज चौक या नावाने ओळखणार पुतळ्याचं वैशिष्ट्य आहे यामध्ये शिवाजी महाराजांचं दर्शन होत आहे महाराजांनी स्वराज्याचा विस्तार केला यात घोडदळाचं वेगळं महत्त्व होतं शत्रूला चाहूल न लागता हे घोडे पराक्रम करत होते महाराजांचा अश्वारूढ पुतळा इतिहासाची साक्ष देत राहील हे फक्त पुतळे नसून महाराजांच्या पराक्रमाची आठवण असल्याचं त्यांनी सांगितलंय कुणाल मात्रे स्वानंद मीडिया डोंबिवली ताजा घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा